नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी प्राध्यापक Dr. Varsha Bhosale. विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागणीच्या पूर्व अंदाजाचा अर्थ आणि मागणीच्या पूर्व अंदाजाची उद्दिष्टे पाहणार आहोत. तर तत्पूर्वी सांगायचं म्हणजे बघा, डिमांड फॉरकास्टिंग आणि डिमांड एस्टिमेशन म्हणजेच मागणीचा पूर्व अंदाज आणि मागणीचा जो काही अंदाज आहे त्याच्यामध्ये आपण विविध वस्तूंचं उत्पादन करणाऱ्या उत्पादन संस्थांना भावी काळासाठी, बघा अर्थ लक्षात घ्या, भावी काळासाठी आपल्या उत्पादनाचं धोरण आणि योजना निश्चित करण्याचा प्रश्न येतो तेव्हा आपल्या वस्तूला भावी काळात काय मागणी असेल याचा अंदाज करावा लागतो. म्हणजे भविष्यकालीन मागणी संबंधित केलेल्या अशा अंदाजाला मागणीचा अंदाज असं म्हटलं जातं. म्हणजे मागणीचा अंदाज, त्याचा अर्थ आपण समजून घेऊया की पहिल्यांदा मागणीचा पूर्व अंदाज, त्याचा अर्थ सम समजून घेताना बघा की मोठ्या उद्योग संस्थांच्या दृष्टीनं वर्तमान काळातील जी काय मागणीचा अंदाज, म्हणजे याचाच अर्थ काय की वर्ष सहा महिन्यातील मागणीचा अंदाज घेणे महत्त्वाचं असतं. म्हणजे लघु उत्पादकांच्या दृष्टीनं हा प्रश्न काय म्हणजे प्रश्न येत नाही, कारण त्यांचा बाजाराशी काय असतो, सम प्रत्यक्ष संबंध येत असतो. म्हणजे कोणत्याही वस्तूचं मागणीप्रमाणे लगेच उत्पादन करता येत नाही, कारण वस्तूचं काय असतं की उत्पादन करण्यासाठी जमीन, इमारत, कच्चा माल किंवा यंत्रसामग्री, नंतर श्रमिक इत्यादींची जी काही गरज असते आणि या सर्व गोष्टींसाठी काही कालावधी काय केलेला असतो, म कालावधी लागतो. म्हणून भविष्यकाळामध्ये मागणीचा अंदाज घेऊन जो उद्योजक काय करतो, उत्पादन करतो आणि तोच यशस्वी होतो. म्हणून मागणीच्या शास्त्रशुद्धरित्या पूर्व अंदाज घेणे हे व्यवसाय संस्थेचं काय आहे, व्यवसाय संस्थेच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. तर विचारात घ्या की मागणीचा पूर्व अंदाज आणि त्या अंदाजाची जी काय अर्थ आहे तो अर्थ आपण इथं व्याख्येद्वारे सांगूया की व्याख्या अशी सांगू शकतो की बघा, एखाद्या व्यवसाय संस्थेने वस्तूच्या उत्पादनाचे नियोजन करण्यापूर्वीच बाजारातील भावी परिस्थितीत किती मागणी येईल याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणे म्हणजे मागणीचा पूर्व अंदाज होय.
लक्षात आलं? म्हणजे बा उत्पादन संस्थेत किती भांडवल गुंतवणूक करावी किंवा उत्पादन किती करावे, उत्पादनासाठी आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर करावा का नको, किंवा म्हणजे इत्यादी समस्या आहेत, त्या समस्यांबाबत निर्णय घेताना भविष्यकालीन मागणीचा पूर्व अंदाज आवश्यक असतो. म्हणजे अनेक घटकांचा आणि घटकांचा विचार करून गणिती आणि संख्याशास्त्रीय पद्धतीचा जो काय वापर आहे तो वापर करून शास्त्रशुद्धरित्या मागणीचा पूर्व अंदाज काय करता येतो, घेता येतो. म्हणजेच मागणी मागणीचा पूर्व अंदाजाचा अर्थ तुम्हाला लक्षात आला असेल. तर विद्यार्थ्यांनो, ही झाली मागणीच्या पूर्व अंदाज अंदाजाची म्हणजे व्याख्या. म्हणजेच परत एकदा तुम्हाला सांगते की एखाद्या व्यवसाय संस्थेने वस्तूच्या उत्पादनाचे नियोजन करण्यापूर्वीच बाजारातील भावी परिस्थितीत किती मागणी येईल याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणे म्हणजेच मागणीचा पूर्व अंदाज. लक्षात आलं? म्हणजे अनेक घटकांना आणि घटकांचा विचार करून जी काही गणितीय किंवा संख्याशास्त्रीय पद्धतीचा वापर केला जातो आणि तो वापर शास्त्रशुद्धरित्या काय केला जातो, मागणीचा पूर्व अंदाज त्यानुसार घेतला जातो. तर मागणीच्या पूर्व अंदाजाचे घटक, तर विद्यार्थ्यांनो याच्यामध्ये कालावधी जो पहिला घटक आहे तो म्हणजे काय, कालावधी. तर बघा, भावी मागणीचा अंदाज किती वर्षाच्या कालावधीसाठी करावा हे निश्चित करावं लागतं. म्हणजे अल्पकाळासाठी पूर्व अंदाज केल्यावर भावी विस्ताराच्या नियोजनामध्ये त्याचा उपयोग होत नाही. तर दीर्घकाळासाठी केलेलं जे काही मागणीचं पूर्व अंदाज आहे तो पूर्व अंदाज भविष्यकाळातील अनिश्चिततेमुळं चुकण्याचा संभव असतो आणि म्हणून अल्पकाळात दीर्घ काळाचा मेळ घालून एक ते पाच वर्षाच्या मुदतीत मागणीचे स्वरूप काय राहील याबाबत काय करता येतो, अंदाज बांधला जातो. म्हणजे अल्पकाळामध्ये मागणी जरी कमी असली तरी काय होतं, उत्पादन तेवढंच करून त्याचा जो काय साठा आहे तो साठा करावायचा आणि मागणीमध्ये वाढ झाल्यावर माल काय करता येतो, ताबडतोब बाजारामध्ये पाठवायचा. असं जे काही धोरण धोरणीपणा आहे तो उद्योजकांना स्वीकारावा लागतो. म्हणजेच याचा कालावधी आपल्याला मागणीच्या पूर्व अंदाजाच्या घटकांमध्ये महत्त्वाचा आहे. पुढचा मुद्दा असा आहे की मागणी पूर्व अंदाजाची पातळी. आता मागणीची पूर्व अंदाजाची जी काही पातळी आहे ती म्हणजे म भविष्यकाळामध्ये मागणीचं जे काही मोजमाप आहे ते तीन वेगवेगळ्या स्तरांवर काय केलेलं आहे, करता येतं. तर त्यातला पहिला जो पहिला स्तर आहे समग्र पातळी. तर विचार करा, यामध्ये बघा राष्ट्रीय स्तरावरील सर्वसार साधारण आर्थिक परिस्थितीचा विचार केला जातो. उदाहरण सांगायचं म्हणजे तर देशातील जी काही उद्योगांची स्थिती आहे, राष्ट्रीय उत्पन्नातील वाढ आहे किंवा सरकारचं धोरण आहे, नंतर लोकसंख्या वाढीचा दर आहे किंवा तांत्रिक प्रगती आहे, नवीन संशोधन इत्यादी घटकांचा भावी मागणीवर परिणाम होऊ शकतो. आणि त्यामुळं काय होतं की प्रत्येक उत्पादन संस्थेला आपल्या वस्तूंच्या मागणीचा पूर्व अंदाज करताना या घटकांची काय करायला लागते, दखल घ्यावी लागते. लक्षात आलं समग्र लक्ष्य पातळीमध्ये. आता पुढचा त्यामध्ये असं आहे की उद्योगाची पातळी किंवा त्याला आपण स्तर म्हणतो, म्हणजे देशातील विशिष्ट उद्योगातील उत्पादनाला विशिष्ट काळ किती मागणी असेल याचा काय होतो याविषयी अंदाज केलं जातं. म्हणजे व्यापारी संघटना, संशोधन विभाग असं उद्योगातील मागणीचे अंदाज व्यक्त करत असतात. आणि उद्योगातील उत्पादन पातळीपेक्षा एकूण मागणीचा दर काय असतो, कमी असेल तर उत्पादन संस्थांना किंमत युद्ध किंवा जाहिरात युद्ध यासारख्या मार्गांचा अवलंब करावा लागतो. म्हणजे उत्पादन संस्थांनी नवनवीन उत्पादन करून नव्या बाजारपेठा शोधाव्या लागतात. लक्षात आलं? म्हणजे उद्योगाची पातळी किंवा स्तरामध्ये ह्या गोष्टी अंतर्भूत असतात. पुढचा मुद्दा असा आहे की उत्पादन संस्थेची पातळी म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, स्तर. तर बघा की एखाद्या उद्योगातून उत्पादित झालेल्या वस्तूंसाठी जे काय भविष्यकाळामध्ये किती मागणी असेल की याचा अंदाज जर घ्यायचा असेल तर त्या आधारावर काय केलं जातं, विशिष्ट उत्पादन संस्थेला त्यातील किती मागणी वाट्याला येईल हे निश्चित करता येऊ शकतं. आणि त्यानुसार काय होतं की ती उत्पादन संस्था आपल्या भावी उत्पादन योजनेसंबंधी निर्णय घेऊ शकते. तर अशा पद्धतीनं ज्या काय भविष्यकाळातील मागणीचं मोजमाप करताना ज्या काय तीन वेगवेगळे स्तर आहेत किंवा त्याला आपण पातळी म्हणतो, ही मागणीची पूर्व अंदाजाच्या पातळीच्या अनुषंगानं काय करायला लागतं आपल्याला ते घटकामध्ये अंतर्भूत केलं जातं. पुढचा मुद्दा असा आहे की पूर्वानुमान भौगोलिक आणि ग्राहकांच्या स्तरानुसार. तर आधुनिक उत्पादन संस्था बघा की बहुविध उत्पादने निर्माण करत असतात, म्हणजे वेगवेगळे अनेक उत्पादनांची निर्मिती करतात आणि अशा उत्पादन संस्थां बाजाराच्या कोणत्या विभागामध्ये मागणीचं प्रमाण काय राहील याचा अंदाज घेतात. म्हणजे बाजाराची भौगोलिक आणि ग्राहकांच्या स्तरानुसार विभागणी करून प्रत्येक विभागातील मागणीचा स्वतंत्र अंदाज ते घेत असतात. म्हणजे बहुविध उत्पादन संस्था प्रत्येक उत्पादनाच्या संदर्भात भौगोलिक आणि ग्राहकांच्या स्तरानुसार मागणीचा अंदाज घेत असतात. म्हणजे पूर्वानुभव भौगोलिक आणि ग्राहकांच्या स्तरानुसार इथं मागणीचा अंदाज घेतात, हे एक घटकामध्ये अंतर्भूत केलं जातं. आता पुढचा मुद्दा असा आहे की वस्तूचा प्रकार. तर बघा की एखाद्या वस्तूच्या मागणीचा पूर्व अंदाज करताना लक्षात आलं की ती वस्तू प्रस्थापित किंवा परिचित आहे की नवीन आहे ही बाब महत्त्वाची ठरते. म्हणजेच बघा की <coughs> प्रस्थापित किंवा जुन्या वस्तूंची भावी मागणी किती राहील हे निश्चित करताना वर्तमान आणि भूतकालीन मागणीसंबंधीची जी काही सांख्यिकी माहिती आधार म्हणून वापरता येते. तर नवीन वस्तूबाबत मागणीचा पूर्व अंदाज घेताना संशयकतेनं म्हणजे काही संशयतेनं जे काही प्रमाण आहे ते प्रमाण अधिक असतं आणि अशा वस्तूच्या मागणीचा पूर्व अंदाजासाठी सुयोग्य पद्धती निवडली जाते. तर बघा, आपण रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये एक टी व्हीमध्ये ॲड येते, तुम्ही पाहिली पण असेल, फेअर अँड लवली आणि ग्लो अँड लवली. तर त्या फेअर लवलीचंच अर्थ काय आहे की म्हणजे त्याचं नामांतर काय केलेलं आहे, ग्लो अँड लवली. परंतु प्रोडक्ट कर्त्याला म्हणजे जे काही उत्पादक आहे तो उत्पादकाला भीती काय वाटते की पुढं ही फेअर अँड लवली अशी पर प्रचलित झालेली आहे, सगळ्यांच्या म्हणजे मनामनात म्हणजे बसलेली आहे, तर म्हणजे ते प्रोडक्टचं नाव. तर ग्लो इन लवली म्हणजे फेअर अँड लवली असा त्याचा अर्थ होतो हे त्यांना लगेच लक्षात येत नाही. त्यामुळं त्यांनी काय केलेलं आहे, Fair and Lovely and Glow in Lovely. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की त्यांना मागणीचा जो काय पूर्व अंदाज आहे तो अंदाज आपल्याला त्या प्रोडक्ट विक विकलं जाईल का त्यापेक्षा आपल्या प्रोडक्टची मागणी कमी होईल हा अंदाज त्यांच्या मनात म्हणजे एक भीती असते. म्हणजे मागणीचा पूर्व अंदाज जो बांधताना काय करतात ते त्या म्हणजे संशयाच्या प्रमाण काय असतं, अधिक असतं. म्हणजे वस्तूबाबत मागणीचा जो काही पूर्व अंदाज आहे तो अंदाज काय असतो, अधिक असतो आणि अशा वस्तूच्या मागणीच्या अंदाजासाठी सुयोग्य पद्धती निवडणे आवश्यक असते. म्हणून त्यांनी त्यांचं नाव बदलण्यासाठी काय केलेलं आहे, फेअर अँड लवली आणि विथ त्याच्याच नाव आहे की ग्लो इन लवली. कारण फेअर अँड लवलीवर तुम्हाला माहीतच आहे बरेच बऱ्याच वेळा त्यांनी काळ्या माणसांना गोरी क्रीम लावण्यासाठी फेअर अँड लवली, पण असं असतं का, नाही, हे चुकीचं आहे. म्हणजे फेअर अँड लवली हे नाव पूर्णतः म्हणजे काढून टाकण्यासाठी त्यांनी त्याचा पर्याय म्हणून ग्लो इन लवली हे नाव देण्यात आले आणि ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी आमची फेअर अँड लवली हीच ग्लो इन लवली आहे म्हणून दाखवण्यासाठी त्यांनी दोन्ही नावं तशीच ठेवलेत आणि हळूहळू इन भविष्यामध्ये ते काय करणार आहेत की त्याचं नाव चेंज करणार आहेत. म्हणजे अगोदर मागणीचा पूर्व अंदाज घेण्यासाठी, सांगायचं तात्पर्य काय की मागणीचा पूर्व अंदाज घेण्यासाठी ते काय करतात की ग्राहकांना अगोदर पूर्व अंदाज देऊन माहिती देतात किंवा त्या प्रोडक्टची वर्तमान आणि भूतकालीन मागणीसंबंधीची जी काही सांख्यिकी माहिती आहे त्याचा आधार म्हणून ते वापरत असतात. तर अशा पद्धतीने वस्तूचा प्रकार मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर पुढचा मुद्दा असा आहे की उत्पादनाची वर्गवारी. तर विद्यार्थ्यांनो, वस्तूंचे भांडवली वस वस्तू, उपभोग्य वस्तू किंवा नाशवंत वस्तू, टिकाऊ वस्तू अशा वेगवेगळ्या प्रकारानुसार मागणीच्या पूर्व अंदाजाच्या विविध पद्धती वापरल्या म्हणजे वापराव्या लागतात. तर या उत्पादनाची वर्गवारी आपल्याला इथं म्हणजे लक्षात आले असेल. तर आर्थिकेतर घटक, तर याच्यामध्ये बघा की मागणीचा पूर्व अंदाज बांधताना आर्थिकेतर घटकांचा विचार करावा लागतो. म्हणजे समाजातील रूढी, परंपरा, सामाजिक आणि राजकीय घटक इत्यादीचा मागणीवर प्रभाव पडत असतो आणि मागणीचा पूर्व अंदाज घेताना या बाबी विचारात घ्याव्या लागतात. म्हणजेच आर्थिकेतर घटकसुद्धा इथं यामध्ये अंतर्भूत केले जातात. तर हे झाले मागणीचे पूर्व अंदाजाचे घटक. तर पुढं मागणीच्या पूर्व अंदाजाची जी काही उद्दिष्टे आहेत, ऑब्जेक्टिव्ज, हे आपण पाहणार आहोत. तर ते ऑब्जेक्टिव्ह, पहिलं ऑब्जेक्टिव्ह असं आहे की व्यवसाय विस्तार योजना, म्हणजे उत्पादन संस्थेच्या दीर्घकालीन नियोजनाच्या दृष्टीनं दीर्घकालीन पूर्व अंदाज आवश्यक असतात. म्हणजे अशा मागणीच्या पूर्व अंदाजाची जी काही उद्दिष्टे आहेत किंवा ऑब्जेक्टिव्ह आहेत ते ऑब्जेक्टिव्ह आपण पाहणार आहोत. तर पहिलं ऑब्जेक्टिव्ह आहे की विस्तार योजना म्हणजे व्यवसाय विस्तार योजना. तर आधुनिक उत्पादन संस्था मोठ्या प्रमाणावर उत्पादन, बहुद बहुविध वस्तूंचे उत्पादन किंवा आधुनिकीकरण इत्यादी मार्गांनी आपले कार्यक्षेत्र वाढवत असतात आणि त्यासाठी दीर्घकालीन संभाव्य मागणीचे अंदाज मार्गदर्शक ठरतात. म्हणजे उत्पादन संस्थेचा विस्तार योजना यशस्वी करण्यासाठी मागणीचा अंदाज, पूर्व अंदाज आवश्यक ठरतो. तर व्यव व्यवसाय विस्तार योजनेमध्ये अशा पद्धतीनं जे काय मागणीचा पूर्व अंदाज आहे तो पूर्व अंदाज काय केलेला जातो, विस्तार योजना यशस्वी ठरण्यासाठी आवश्यक ठरतो. पुढचा मुद्दा असा आहे की भांडवलाचे नियोजन. तर या भांडवलाच्या नियोजनामध्ये बघा की भविष्य काळामध्ये वस्तूला मागणी किती राहील हे लक्षात घेऊन वित्तीय नियोजन करणं उत्पादन संस्थेला शक्य होतं. म्हणजे दीर्घकालीन नियोजनामध्ये उत्पादन संस्थेच्या आकारमानाचा विस्तार किंवा संयंत्रणामध्ये बदल, बहुविध वस्तूंचे उत्पादन करण्याची जी काही योजना आहे ती योजना असल्यास त्यासाठी दीर्घ मुदत कर्ज किंवा दीर्घ मुदत ठेवी आहेत, नंतर नवीन भाग विक्री करणे किंवा शेअर्स म्हणतो आपण त्याला, तर अशा मार्गांचा जो काय अवलंब करावा लागतो आणि दीर्घकालाने दीर्घकालीन मागणी संबंधी पूर्व अंदाज केल्यास भांडवलाचं काय केलं जातं, नियोजन करणं शक्य होतं. तर अशा पद्धतीनं भांडवलाचं नियोजन हे पूर्व मागणीच्या पूर्व अंदाजामध्ये करणं आवश्यक असतं. पुढचा मुद्दा असा आहे की मनुष्यबळ नियोजन. तर विद्यार्थ्यांना बघा की कोणत्याही उत्पादन संस्थेला दीर्घकालीन नियोजनात पुरेसा कुशल आणि प्रशिक्षित मनुष्यबळाची तरतूद करावी लागते. म्हणजे भविष्य काळामध्ये कोणत्या प्रकारचे किती श्रमिक लागणार हे लक्षात घेऊन श्रमिकांच्या शिक्षण आणि प्रशिक्षणाचे धोरण तयार करावे लागते. म्हणजे दीर्घकालीन मागणीचा जो काही पूर्व अंदाज आहे तो असल्याखेरीज मनुष्यबळाचं काय केलं जात नाही, नियोजन करणं शक्य होत नाही. तर अशा पद्धतीनं जे काही ऑब्जेक्टिव्ह आहेत, व्यवसाय विस्तार योजना, भांडवलाचं नियोजन आणि मनुष्यबळ नियोजन, हे जे काही तीन ऑब्जेक्टिव्ह आहेत ते तीन ऑब्जेक्टिव्ह अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि यानुसार मागणीचा पूर्व अंदाजाच्या जे काही विश्लेषण केलं जातं ते अशा पद्धतीनं केलं जातं. तर आपण इथं या व्हिडिओमध्ये मागणीच्या पूर्व अंदाजाचे जे काही घटक आहेत किंवा मागणीच्या पूर्व अंदाजाच्या व्याख्या आहेत आणि मागणीच्या पूर्व अंदाजाची उद्दिष्ट आहेत हे आपण सविस्तर पाहिलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकचा विचार करूया. तत्पूर्वी thank you so much, thank you, thank you very much.